somjai mata क्रीडा मंडळ खरसई 5 नंबर जर्सी परिधान करणार. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते काय. इथं लाईव्ह मॅच चालू आहे, मध्ये मध्ये कुणी यायचं नाही, नाही संघ तुमचा बाद केला जाईल. आणि तरी कमी असते मागे परत येणार. प्रत्युत्तर पुन्हा एकदा शांत पद्धतीने आणि युक्तीने असा, आणि त्यांनी
18.
कोपरा लक्ष करायचं वरती एक गडी बाद करून आपला तंबू सुखरूप. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पूजा. पूजा आपल्या संघासाठी काय करता येईल का बघूया. आणि 2 पॉईंट म्हणून आपल्या संघात दाखल. पाहूया पूजा सुंदर.
8 8 किती? 8 18.
पुन्हा एकदा somjai mata क्रीडा मंडळ खरसई.
कर.
केला.
8 19 कर.
हा 19 झाला ना.
चला शांत पद्धतीने चाललेला सामना आणि आज विराट कोहली फॉर्म मध्ये आहे. सावकाश.
19 20 ओदीला 20.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा.
10x.
आणि हा सामना संपताच लगेचच पुरुष गटाचा सामना श्री शिवगर्जना खरसई वर्सेस एकता टायगर मेंदडीकोण. लगेचच होणारा सामना, फायनलचा सामना श्री शिवगर्जना खरसई एकता टायगर मेंदडी. लगेचच ग्राउंडचा ताबा घ्यायचा, आता नको. आणि एक गडीचा बली घेऊन आपल्या तंबू सुखरूप. आणि त्यांचे उत्कृष्ट पक्का त्या पकडीत बाद.
10ची लीड ना.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पूजा.
आणि त्यांची उत्कृष्ट पकड, त्या पकडीत बाद.
21.
आणि Diveagar संघाच्या 10 नंबर आणि ते एक गडी बाद करून आपल्या तंबूत सुखरूप.
22.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा somjai mata क्रीडा मंडळ खरसई संघाच्या उत्कृष्ट रेडर. पाहूया आपल्या संघासारख्या करता येते काय, पाहूया इकडून तिकडून या काउंटरवर त्या काउंटरवरती. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शांत पद्धतीने हा चाललेला सामना लक्षवेधक, विचारपूर्वक. आणि रिकामे असते मागे परतलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर
काय पाच सांगितले तर आपण एक घेऊ.
बघूया. चला, ते रिकामे असते मागे परतला, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. शांतपणे चाललेला हा सामना विचारपूर्वक, लक्षवेधक. आणि ते रिकामे असते मागे परत. आणि सामना संपला शेवटचे 5 मिनिटं.
हा दिसते नाही.
22-11, 11-22. Diveagar 22 आणि खरसई 11. सावकाश, टाइम आउट. यापुढे होणारा सामना शिवगर्जना खरसई एकता टायगर मेंदडीकोण. लवकरात लवकर लगेचच आपला हा संघ घेऊन यायचा आहे.
चला थर्ड रेड, थर्ड रेड म्हणजे धोक्याची घंटा, करो किंवा मरो. पाहूया काय करतात त्या. या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यात गडी मारण्याच्या प्रयत्नात बघूया. पंचांचा हात पकडला, त्यांची पक्कड, त्यांची पक्कड त्या पकडीत त्या बाद. सामना संपला, शेवटचे 4 minute. Single point, single point. चला Diveagar आणि त्यांची उत्कृष्ट पक्कड, त्या पकडीत त्या बाद. आणि त्यांना प्रत्युत्तर सोमजय माता क्रीडा मंडळ संघाच्या सुजता. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि त्यांची पक्कड त्या बाद, असं बाहेरून सांगायचं नसतं. चला पंचांनी सामना चालू करायचा लगेच. चला Diveagar कैसा जमेगा, क्या गुंडा बनेगा तू. चला यापुढे होणारा सामना फायनलचा सामना, शिवगर्जना खरसई एकता टायगर मेंदडीकोंड. Lion lion. चला सोमजय माता खरसई वर्सेस आणि या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात हुलकावणीचा खेळ. चला शिवगर्जना खरसई एकता टायगर मेंदडीकोंड हा सामना संपताच लगेचच आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. बस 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 बस.
या आत्ताच्या पकडला सुजाता जाधव यास अश्विनी खोत यास कडून 100 रुपये देणगी आले आहे. सामना संपताच आपल्याला बक्षीस घेऊन जायचे आहे. सुजाता जाधव यांनी आपली बक्षीस घेऊन जायचे आहे. चला, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात आणि सुंदर अशी पकड आणि त्या पकडीत बाद.
किती झाले?
पुन्हा एकदा suvarn ganesh Diveagar.
24.
चला चला, शिवगर्जना खरसई, एकता टायगर मेदडीकोळ लगेचच ग्राउंडचा ताबा घ्या. आणि सामना संपलेला आहे आणि suvarn ganesh Diveagar final. तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि somjai mata क्रीडा मंडळ संघाचे देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन.